तर सगळ्यांना हे माहितीच असेल, मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. तर आज आहे पहिला गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला.
देवीची आपण जेव्हा स्थापना करतो तेव्हा देवाचं तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे.
आता आपण कळशाला आता हळद कुंकवाने आपण हे करणार आहोत, बोटे लावणार आहोत.
फोटो
तर देवीला आपली आता साडी घालून झालेली आणि देवी सजून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला तुळशीपत्राने किंवा दुर्बेने दुर्वेने, दुर्वा असेल किंवा तुळशीपत्र असेल त्याच्याने आपल्याला थोडं पाणी शिंपडायचं, देवीला स्नान घालायचं म्हणजे. तर आजचा आपला नैवेद्य बघा, सर्वात पहिलं तर आपला भात, त्याच्यानंतर आपली गोडी डाळ मस्त,
भात, डाळ, नंतर फ्लावर वाटाण्याची भाजी.
त्यांचे फ्लावर वाटाण्याची भाजी. हां बोला ना.
वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे सजवन होते.
हो ते नाम घेता पुकाचे. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तर माझं नाव आहे रोहन धुरी.
माझं नाव आहे तेजस्विनी रोहन धुरी.
तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या मराठी यूट्यूब चॅनलचं नाव आहे Tejasvini and Rohan vlog. तर जसं आपण बघायला गेलो तर आता मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. तर सगळ्यांना हे माहितीच असेल, मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. तर आज आहे पहिला गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला. तर जास्त करून सगळे आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीचे व्रत करतात, कोण कोण घरात देवीचे घट बसवतात. तर या आपण व्हिडिओच्या माध्यमातून आज तुम्हाला दाखवणार आहोत की आम्ही आज घरात देवीचं घट बसवणार आहोत, त्याचबरोबर देवीची आज पूजा करणार आहोत. तर ते कशा रीतीने आज आम्ही पूजा करू ते आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. चला तर मग आपण या व्हिडिओला सुरुवात करूया.
सुरुवात करूया.
तर आपण आता सुरुवात करतोय आपल्या देवीला स्थानावर बसवायसाठी. त्याच्यासाठी आपण सर्वात पहिला आपण ज्या जागेवर देवीला बसवणार आहोत त्या स्थानाला आपण आधी शुद्ध करून घ्यायचं. तर गोमूत्राने आम्ही पहिले शुद्ध करून घेणार, चांगल्याने पुसून घ्यायचं असतं शुद्ध करायसाठी त्या जागेला.
आणि पाट ठेवायचं मग तिकडे त्यात.
पाट असेल तर पाट, तुमच्याकडे चौरंग असेल तर चौरंग पण ठेवू शकता.
देवीची आपण जेव्हा स्थापना करतो तेव्हा देवाचं तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. आता आपण सुरुवात करतोय. आता पहिले चौरंगावर आपण हे ठेवायचं, कपडा ठेवायचा.
तुमच्याकडे कपडा असेल तर कपडा किंवा ब्लाऊज पीस असेल तेही ठेवू शकता.
त्याच्यावर एक ग्लासभर तांदूळ किंवा गहू जे असतील ते ते तू ठेवू शकतो.
हम्म.
आणि मधोमध ठेवायचं.
मधोमध वर्तुळाकार करायचा आपल्याला.
हा.
आणि हो, आणि त्याच्यानंतर चौरंगाच्या बाजूला आपल्याला रांगोळी काढायची आहे. आपण थोडं जरा पुढे मागे झालं आपलं, पहिलं रांगोळी काढायची होती, त्याच्यानंतर मग आपण हे सगळं करतो. आपल्याला रांगोळी काढून घ्यायची आता. रांगोळी आता आपली काढून झाली आहे. आता त्याच्यानंतर आपण हा हे जे असतं ना, जे आपण केलं तांदूळ वगैरे हे करायचं, हे त्याच्यानंतर करायचं असतं, आपण पहिलं केलं.
कलश घेतलाय, त्यात आपण पाणी टाकलंय. त्यात आपण पहिले हळद पिंजर लाव टाकूया, म्हणजे घालूया. त्यात सुपारी आणि पैसे
आणि दुर्वा
आणि दुर्वा
हे सगळं त्याच्यामध्ये घालायचं.
घालायचं. बघा आता पाच प्रकारची पाच पानं लावायची.
पाच प्रकारची पाच पानं आहेत, ती आपल्याला त्याच्या कलशावर ठेवायची आहेत.
हा, पूर्ण भोवती करायची पूर्ण, जेणेकरून हा
चारी बाजूनी पसरवायची व्यवस्थित, की जे जेणेकरून नारळ व्यवस्थित राहावा.
नारळ हा
आणि नारळाची जी शेंडी असते ती वर ठेवायची असते.
हा
हे बघा, अशा रीतीने आपल्याला करायचं आहे. आता आपल्याला याच्यावरती तुम्हाला सजावट करायची ती करू शकता. काही काही लोक याला मुकुट लावा, म्हणजे देवीचा प्रतिमा लावतात, परत त्याला साडी घालून सजवतात. तशा रीतीने पण तुम्ही सजवू शकता किंवा असं साध्या पद्धतीत पण करू शकता. आता आपण दे आता देवीचा प्रतिमा लावून साडी वगैरे घालून याला सजवणार आता आपण. तर सर्वात पहिले आपल्याला हळद पिंजर लावायची आहे. किती पाच बोटं लावायची आहेत ना. आता आपण कलशाला आता हळद कुंकुवाने आपण हे करणार आहोत, बोटे लावणार आहोत. हळद कुंकुवाची बोटे लावायची आहेत आपल्याला. कलशाला आता आपण सजवणार आहोत, देवीची प्रतिमा लावणार आहोत आणि साडी घालणार आहोत. तर देवीला आपली आता साडी घालून झालेली आणि देवी सजून झालेली आहे खूप छानरित्या.
छोटं
आपण आता देवीला दागिने घालणार आहोत.
तर देवी आपली आता मस्त खूप सुंदररित्या सजून झालेली आहे. आपल्याला देवीला स्थानावरती ठेवायचं आहे तिच्या.
हळद पिंजर घालायचं ना त्याच्यावर.
हम्म. अ, स्थानावर ठेवायच्या अगोदर आपल्याला हळद पिंजर घालायची त्या जिथे आपण तांदूळ घातलेत ना तिकडे हळद पिंजर आपल्याला घालायची आहे. लक्ष्मी माते की,
जय
महालक्ष्मी माते की,
जय
अंबे माते की.
जय.
देवी आपल्या स्थानावर आता बसलेली आहे.
आता तसबीर ठेवायची आपल्याला देवीच्या देवीचं आता देवीला बसवलं ना त्याच्यात थोडं पुढे
हम्म, त्याच्या पुढे तसबीर ठेवायची.
आणि त्याला हळद कुंकू लावायचं.
थोडी मागे ठेव ना, त्याला टच कर ना थोडी. हा, मग हलणं हे होणार नाही. देवीला वेणी नाही घातलीस?
हा घालायची, सगळं घालते का त्याला मेन बसवणं आहे ना आपलं.
देवीला आपण आता वेणी घातली आहे. बघा किती खूप छान दिसते देवी बघा.
आता उजव्या साईड उजव्या साईडला पाच प्रकारची पाच फळं ठेवायची.
हा, आपण जी पाच फळं आणलेली पाच प्रकारची ती आता उजव्या साईडला आपल्याला ठेवायची.
उजव्या साईडला हे बघा वस्त्र असं बनवायचं, पाच किंवा सात नाहीतर अकरा. हा
कापसापासून बनवायचं आपण वस्त्र. आता ते आपण जे विडा ठेवणार ना त्याच्यावरती ते वस्त्र आपल्याला ठेवायचं त्याला.
हे बघा सात ह्याचं वस्त्र बनवलंय.
हे बघा असं वस्त्र बनवायचं असतं कापसापासून आणि ह्याला आपण आता विड्यावरती ठेवणार आहोत.
हा हे बघा दोन पानं, एक सुपारी आणि एक पैशाचं कॉईन पण ठेवायचं. त्याच्यावर हळद पिंजर आणि तांदूळ व्हायचे आणि वस्त्र बनवायचं आणि फुल ठेवायचं एक देवासाठी.
हा, देवीचा असा विडा ठेवायचा असतो बाजूला.
हा बाजूला.
हा. तर आपण त्याच्यानंतर आता न- हे करायचं, आपल्याला पूजा करायची आता. देवी देवी आता स्थानावर बसली आहे, आपण आता पूजा करणार तिची आता.
हो
आता आचमन करायचं.
हां.
बोला, ओम केशवाय नमः,
ओम केशवाय नमः.
ओम नारायणाय नमः,
ओम नारायण नमः.
ओम माधवाय नमः,
ओम माधवाय नमः.
ओम गोविंदाय नमः. ओम गोविंदाय नमः बोलल्यावर आपल्याला आचमन करायचं आहे, पियायचं पाणी.
ओम गोविंदाय नमः. पियाय
त्यानंतर आपल्याला तुळशीपत्राने किंवा दुर्बेने, दुर्वेने, दुर्वा असेल किंवा तुळशीपत्र असेल त्याच्याने आपल्याला थोडं पाणी शिंपडायचं, देवीला स्नान घालायचं म्हणजे.
म्हणजे देवीवरच शिंपडायचं,
हां, देवीला तसबिरीवर शिंपडायचं, स्नान घालायचं देवीला. त्याच्यानंतर आपण हळद कुंकू फुले अर्पण करायची परत.
देवीला पण ना.
हम्म. सगळ्या फळांना पण घाल हळद कुंकू, वेडाला पण. आता दिवा लावायचा, दिवा.
फुलं नाही घालायची.
<clears throat> फुलं व्हायची पहिली, मग दिवा घालायचा, दिवा लावायचा. आता आपण दिवा लावून देवीला आता ओवाळायचं. आता आपण आता दिव्याने ओवाळून झालो आहे, आता आपण अगरबत्तीने ओवाळायचं देवीला. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः.
तर आपली देवीची पूजा आता झालेली आहे. आपल्याला आता श्री महालक्ष्मीचं व्रत जी कथा आहे किंवा महात्म्य आहे ते आपल्याला वाचायचं आहे. तर आपण आता हे श्री महालक्ष्मी व्रताची कथा वाचणार आहोत. ही कथा तुम्हाला म्हणजे हे पुस्तक तुम्हाला कुठेही मिळेल देवीचं, म्हणजे जिथे आपल्याला पूजेचं सामान वगैरे मिळतं तिकडे तुम्हाला पुस्तक मिळेल. पण कसं आहे, मी आता ही कथा वाच वाचायला गेलो तर खूप मोठी व्हिडिओ बनेल, त्याच्यामुळे आपण ही कथा संपल्यावरती आपण पुन्हा भेटूया. चला आता आपण देवीची आपण देवीचं महात्म्य कथा आपण वाचून झालेलो आहे. आता आपण करणार आहोत देवीची आरती. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वस्ती व्यापक रूपे तू स्थूल सुष्मी. जय देवी जय देवी करवीरपुरवासिनी, सुरवर मुनी माता, उरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता, कमला करे जठरी जन्मिला दाता, सहस्रवदनी भूतरणा पुरे गुणगाता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वस्ती व्यापक रूपे तू स्थूल सुष्मी. जय देवी जय देवी दुर्गे दुर्घट बारी तुझविन संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे हारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरवंदी, सुरवर विश्वर वंदे तारिक संजीवनी. जय देवी जय देवी घालिंग लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूपे तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाण मने रमा. तमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रोणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसा हुतात्मा वा भगवती सेवा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अशुभं केशवं रामनारायणं कृष्णामोदरं वासुदेवं श्रीदेवं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं राधिकापरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, श्री महालक्ष्मी माते की अंबे माते की एकवीराय माते की सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाण, अन्याय माझे कोट्यान कोटी, तुझ ईश्वराबा तू घाल पोटी.
मोरया. मोरया. जय. जय. जय.
ज्या ज्या स्थळी हे मनजाय माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, ते दे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. श्री महालक्ष्मी माते की अंबे माते की एकवीराय माते की
जय. जय. जय.
तर अशा प्रकारे आपली आरती आता झालेली आहे आणि आपण आता भेटूया डायरेक्ट.
नैवेद्य चढायला.
संध्याकाळी. तर सकाळी तुम्ही बघितलात की आपण देवीची पूजा कशा रीतीने केली ती, आणि आपण आता देवीला तर नैवेद्य दाखवणार आहोत. तर नैवेद्य दाखवून मग तर तुम्ही या व्हिडिओमध्ये बघाच नैवेद्य दाखवणार आज काय काय बनवलं तुम्हाला दिसेल. तर मी जास्त ते म्हणजे बनवताना वगैरे दाखवलं नाही जेवण आज, कारण की जेवण बनवताना वगैरे दाखवलं तर व्हिडिओ आपला खूप मोठा होईल. तर मग डायरेक्टली मी जेवण रेडी झाल्यावरती तुम्हाला दाखवतो आज काय काय देवीला आपण नैवेद्य दाखवणार आहोत. तर आजचा आपला नैवेद्य बघा, सर्वात पहिलं तर आपला भात, त्याच्यानंतर आपली गोडी डाळ मस्त,
भात, डाळ, नंतर फ्लावर वाटाण्याची भाजी,
त्यांचे फ्लावर वाटाण्याची भाजी,
पाल्याची भाजी,
पालक पालक कुठली आहे, कुठलं आहे, चवळीची आहे ना, ओके, पालेभाजी आहे चवळीची.
चवळी आहे, हा
त्याच्यानंतर आपले गावणे आहेत
घावणे आहेत आणि खीर.
आणि खीर आहे. आणि हे काय हां, आता आपल्याला आता आपण देवीला नैवेद्य दाखवणार आहोत आणि गाईला सुद्धा पान देणार आहोत. आता बायको हळदी कुंकू वाहते आणि फूल, स्वामींना फूल. तर आपलं हे जे आहे ते देवीला आपण दाखवणार आहे, हे गाईला आणि हे आमच्या स्वामींना. आम्ही स्वामींना दर गुरुवारचं नैवेद्य दाखवतो. तर देवीला आपण आता नैवेद्य काढलाय, आता देवीला आपण आता नैवेद्य दाखवूया. चला देवीला आता मी नै नैवेद्य देवीला आता नैवेद्य दाखवतोय, ग्रहण करा. तर आता मी गाईचं पान देऊन आलेलो आहे. आता आपण जेवायला बसलो आम्ही. आता बायकोचा पण उपवास आहे, माझा पण उपवास आहे. आता आम्ही उपवास सोडू. हे बघा आजचं जेवण काय काय आहे सगळं वाढलेलं आहे. समोर इथे बायकोच्या ताटात पण वाढलं आहे. आणि हे बघा समोर पप्पा पण बसले आहेत. आता पप्पा पण आता झाले कामावर ना, हाय करतात पप्पा. <laughs> चला जेवण घ्या, चालू करा.
हो.
बायको आता ने उपवास सोडते.
जेवायला या,
हां पप्पा बघा बोलतायत जेवायला या. ना पप्पा बोला,
जेवायला या.
जेवायला या सगळ्यांनी. <laughs> तुम्ही करा, सुरू करा जेवायला.
बोलू का? भजनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे.
हां बोला ना.
भजनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सदवन होते
हो ते नाम घेता पुकाचे करी जान ब्रह्म
भजन करीन नोहे अन्न हे पूर्ण जर भरण नोहे जाणिजे यज्ञ.
नोहे जानी जे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ. करा सुरुवात करा जेवायला.
त्यांना पण माहिती पडेल ना.
हा,
चला ठीक आहे.
चला मी तर मी पण आता जेवायला सुरुवात करतो, मग जेवून तुम्हाला भेटतो. चला तर या व्हिडिओला आपण इकडेच संपूया. आता तुम्हाला कसा वाटलं, कसे वाटले आजचे आपल्या महालक्ष्मी देवीचे पूजन हे नक्कीच आम्हाला कमेंट करून कळवा. आणि इथपर्यंत जर तुम्ही या व्हिडिओला बघत असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर
लाईक करायला विसरू नका आणि शेअर पण करायला विसरू नका.
हां, आणि जर या व्हिडिओमध्ये काही आमची चुकी झाली असेल, आमच्याकडनं काही चुकी झाली असेल त्याबद्दल मी आम्ही मनापासून माफी मागतो.
माफी असेल.
तर पुन्हा आणि असे छान छान व्हिडिओ घेऊन, तर याच्या अगोदर आपण कुठे गेलो, माथेरानला गेलो, ती व्हिडिओ नक्कीच बघा तुम्ही, खूप मस्त व्हिडिओ होती.
माथेरानला.
आता त्याचा सेकंड पार्ट पण येणार आहे. आमचा जो होता पहिला पार्ट, पहिला भाग आम्ही हे केला आहे, आता सेकंड पार्ट आपला येईल या व्हिडिओ नंतर येईल. तर चला तर स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.
चला तर बाय बाय. आज आमच्यामध्ये एक्स्ट्रा ॲड झाले आहेत.
बाय.